नमस्कार मित्रांनो, मी विराज कोलंबे तुमचा माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आज पाऊस पडला आहे खूप, मी नदीला हौद आला आहे, पाणी थोडासा गदूल झाला आहे. सकाळपासून पाऊस पडत होता. काढल्यावर कलकीच्या घरी लावायला, आता घरी बांधताव आणि निघालो खेकडा पकडायला जातो. बघूया आता भेटतात काय खेकडी. दोघं जण आलो, दापोलीतनं आतड्या घेऊन आलो. बघूया आता किती भेटतात ते. बघा कलकीच्या काट्या काढल्या होता, आता पकडू खेकडी, मग दाखवतो कशी पकडायची. पुढे गदूल पाणी होता, थोडा निवळ निवळ होत चालला. एक किरवा भेटला आपल्याला. ओमकार इथं आतडी बांधतोय ह्याला गरीला. हे बघा आतडी अशा प्रकारे बांधली जाते, जी निघाली नाही पाहिजे अशी बांधायची. इथे निघाली तर किरवा घेऊन जाईल. तिकडे एक आपली काठी लावलेली आहे, इथं दोन आहे, इथे एक काठी आहे, तिथे एक काठी आहे. बघूया किती वेळात भेटतात आपल्या इकडे. आम्ही तिकडे जाऊन थांबतो, काठी घेऊन जातो आणि तिकडे मला भेटला का दाखवते. पाण्यात काढून घुसून काढलेला आहे,
हे
घरी पूर्ण फाडला आहे. हा एक आंगडा बघा केवढा इथे.
बघ फाडला डेंगावर आपला होता.
भेटायला सुरुवात झाली, आतमध्ये आहेत 3-4. तिकडे दोन काट्या आहेत, इथे एक आहे, खालती दोन आहेत. हा खेकडी कोणाला पाहिजे असतील तर कमेंट करा, जवळपास कुठे असतील तर मी पोहोचवू शकतो. पाऊस पडेल, पाणीला गदूल झाला तर अजून खेकडी भेटेल. पाऊस पडायला सुरुवात झाली आता. बघा पाणी किती भरला आहे तो.
आलो कोंडीवरती आलो, 10 खेकडी भेटले. काट्या बिट्या लावला सगळीकडं. ओंकार तिकडं आहे कुठेतरी. पाणी बघू शकतो तुम्ही किती आहे तो. पाणी बघतो तुम्ही, पाणी एवढा काय वाढलाय नाही अजून. ओंकार तिकडं तडमडतो एकटाच. माझी व्हिडिओ काढायला कोण भेटत नाही हो. तिथं पाणी बघा, पाण्यात व्ह्यू दाखव तुम्हाला. पाण्यात ना काही दिसणार नाही आता, पण बघू शकता हो पाणी. चिमणीचा घरटा होता इथे बघा. मोबाईलचा कॅमेरा भिजलाय माझा, व्हिडिओ ब्लर होईल थोडीशी. पुढं आलं तिकडं खूप लांब जायचं आहे तिकडं. पाणी वगैरे स्वच्छ निवळ झाला आहे पाणी, बघू शकता तुम्ही. पाणी निवळ झालाय आणि पाऊस पडायला लागलाय. दाखव. त्या काठीला असेल बा अजून एक, त्या काठीला दे पकड, व्हिडिओ पकड.
काय तिकडून आला
तिकडं तिकडं बघतो.
पाच टाइम मला पण दिला. चालू गेले.
चालू व्हिडिओ. काही नाही.
गवली रे. डांगे.
अरे, हात पडला अंगड्यावर. आता भाई सुरुवात झाली, सुरुवात झाली.
रात्री वरडत जायचं संध्याकाळी. पाणी बघा किती आहे, मी त्या साईडला होते पाणी पलटी करून नदी पार करून तिकडे जाते. पाणी लय आहे नदीला, म्हातारी आहे लय. अक्का पाय बी उडवले माझ्यासाठी. दगडी लय आहेत पाणी. हा.